बातमी पावसाळी अधिवेशनासंदर्भात. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन पुढे ढकललं गेलंय. जुलैमध्ये अधिवेशन होण्याची शक्यता आहे. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीची लागू असलेली आदर्श आचारसंहिता आणि येत्या सव्वीस जून रोजी होऊ घातलेली विधान परिषदेची निवडणूक, चार जागांसाठी होणारी ही निवडणूक, यामुळे राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. पावसाळी अधिवेशन आता जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता असून तसा निर्णय विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत घेतला जाणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, पावसाळी अधिवेशनाची तारीख पुढे ढकलण्याची शक्यता आहे.
नक्की जगदीश, आजची ही महत्वाची बातमी आहे. पावसाळी अधिवेशन हे पुढे ढकलण्याची शक्यता आहे. आपण बघितलं तर आताच लोकसभा निवडणुकीच्या निवडणूक मतदान चालू आहे आणि त्यानुसार आचारसंहिता आपण बघितलं तर ही सुरू आहे आणि आपण बघितलं तर राज्य सरकारने देखील विधी निवडणूक आयोगाला विनंती केली होती की आचारसंहिता ही शिथिल करा, पण तिकडनं निवडणूक आयोगाकडनं आपण बघितलं तर आचारसंहिता ही शिथिल करणार नाही असं पत्र देखील देण्यात आलेलं होतं. आणि आपण बघितलं तर यासाठी आता जी पावसाळी अधिवेशन आहे ते देखील आता पुढे ढकलण्यात येत आहे, कारण की आता चार जूनला मत मतमोजणी होणार आहे आणि त्यावरती लोकसभा ही ठरणार आहे. आणि तसंच आपण बघितलं विधान परिषदेची निवडणूक आता देखील काही दिवसांवरती आहे आणि त्यासाठी चार जागांवरती निवडणूक होणार आहे. त्यामुळे आपण बघितलं तर जे पावसाळी अधिवेशन आहे ते या जुलै महिन्यात होणार होतं. पहिली दहा तारीख होती, नंतर सोळा तारीख झाली, पण आता हे अधिवेशन पुढे ढकलण्याची ही शक्यता आहे. त्यामुळे अधिवेशन आता हे जुलै महिन्यात जात जाण्याची शक्यता आहे. आणि यासाठी आपण बघितलं तर विधिमंडळाकडून यासाठी बैठक बोलवण्यात येणार आहे आणि या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे की पावसाळी अधिवेशन कधी करायचं, जुलै जून मध्ये करायचं की जुलैमध्ये, त्यासाठी यासाठी ही बैठक बोलवण्यात येणार आहे. पण आपण बघितलं तर अधिवेशन म्हणजे आचारसंहिता आणि ज्या निवडणुका आहेत विधान परिषदेच्या, त्यामुळे पावसाळी अधिवेशन हे पुढे ढकलण्याची शक्यता आहे. जगदीश,
दरम्यान विधानसभा निवडणुका काही महिन्यावरती आहेत. हे शेवटचं पावसाळी अधिवेशन असेल, किती महत्वाचं असणार आहे?
नक्कीच जगदीश, हे शेवटचं पावसाळी अधिवेशन असेल आणि आपण बघितलं सर्वत्र ठिकाणी दुष्काळाचा दुष्काळ पडलेला आहे. मराठवाडा असेल तसंच अनेक जिल्हे असेल या ठिकाणी दुष्काळ पडलेला आहे. त्यामध्ये राज्य सरकारकडनं देखील निवडणूक आयोगाला विनंती केली होती आणि आपण बघितलं अधिवेशन ठरलं तर वेगवेगळे जे नियोजन आहे ते केलं जातं, जे आराखडा जो नवीन नवीन योजना आहेत त्या राबवल्या जातात.
जी
आणि आपण बघितलं तर आता हे अधिवेशन असल्यामुळे म्हणजे निवडणूक असल्यामुळे आचारसंहिता असल्यामुळे अधिवेशन घेता येत नाहीये, त्यामुळे हे शेवटचं अधिवेशन असेल, कारण की आता लगेचच आपण बघितलं विधानसभा विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत.
ठीक आहे,
दिवाळीमध्ये या विधानसभेच्या निवडणुका लागतील आणि यासाठी ही पावसाळी अधिवेशन हे शेवटचं असणार आहे आणि या अधिवेशनामध्ये मोठमोठ्या योजना या राबवल्या जातील आणि आपण बघितलं तर यासाठी मोठे लवकरच.
जी
नक्कीच जगदीश.
जी धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.